एन-1 सारख्या उच्चभ्रू वसाहतीमध्ये दरोडेखोरांनी मोठा गोंधळ घालून व्यावसायिकाचे तब्बल 106 तोळे सोने आणि हिरेजडित दागिने चोरले. याबाबत पोलिसांनी त्वरित कारवाई करत तिघांना अटक केली असून चोरीला गेलेले दागिने देखील जप्त केले आहेत.
दरम्यान या प्रकरणात रांजणगाव येथे दरोडेखोरांचा माग काढण्यात आला आणि त्यानुसार ऋषिकेश काळे, रोहन भुळे आणि आकाश कोठे या तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. सिडको एन भागातील व्यावसायिकाच्या घरात झालेल्या या दरोड्यानंतर पोलिसांनी विविध भागात शोधमोहीम राबवली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप गुरमे यांच्या नेतृत्वाखाली गुन्हे शाखेच्या पथकानं तपास केला होता. सध्या चोरांनी लंपास केलेले सोने, हिरे, मोती आणि चांदीचे दागिने तसेच 87,59,000 रुपयाची रक्कम हस्तगत करण्यात आली. व्यावसायिकाच्या तक्रारीनुसार चोरीला गेलेल्या दागिन्यांमध्ये त्याच्या पत्नीच्या स्त्रीधन म्हणून मिळालेले दागिने होते. दरोडेखोरांनी खिडकीच्या लोखंडी गज कापून घरात प्रवेश केला आणि व्यावसायिकाच्या गैरहजेरीत फायदा घेतला. घरातील गोदरेजचे लोखंडी कपाट फोडून दागिने आणि रोकड लंपास केली. या घटनेनंतर सिडको पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.